नमस्कार, योगेश्वरी दर्शन बातमीपत्रात आपणा सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात अंबाजोगाई शहर आणि परिसरातील सुपरफास्ट बातमीपत्र. चला तर मग आता पाहूयात अंबाजोगाई शहर आणि परिसरातील सुपरफास्ट बातमीपत्र. अंबाजोगाई शहरातील जय भारती बहुउद्देशीय सेवाभावी प्रतिष्ठान संचलित छत्रपती संभाजीराजे Global School and Junior College या शाळेचे वार्षिक स्नेहसंमेलन तीन जानेवारी रोजी सायंकाळी पाच वाजता होत असून या कार्यक्रमासाठी अध्यक्षस्थानी खासदार बजरंग सोनवणे यांची तर प्रमुख पाहुणे म्हणून गोवा बार कौन्सिलचे ज्येष्ठ विधिज्ञ छत्रपती संभाजीनगर येथील ॲडव्होकेट वसंतरावजी साळुंके यांची तर प्रमुख पाहुणे म्हणून प्रमुख आकर्षण छोटा पुढारी घनश्याम यांची तर अंबाजोगाई भूषण पुरस्काराचे मानकरी ज्येष्ठ पत्रकार अमर हबीब, ॲडव्होकेट माधव जाधव व सर्व संचालक मंडळ यांची उपस्थिती राहणार असून या कार्यक्रमाचा आनंद घेण्याचे आवाहन प्राचार्य अरुणकुमार पवार यांनी केले आहे.
I, Mister Arun Kumar H. Pawar, Principal of Chhatrapati Sambhajiraje Global School and Junior College, Ambajogai, would like to give you all my cordial invitation for the biggest program which we have on coming Friday, third of January twenty twenty-five. The name of our annual cultural fest is Talentopia, the Splash of Talents, where my all C S R G S Globalites wanna show and prove their talents in front of you all and want you all to be the witness of the program. So I would like to request you all humbly to kindly attend the program without failure and appreciate the talent of our Globalites. Don't forget the date, third of January twenty twenty-five, and the venue is School Campus, Chhatrapati Sambhajiraje Global School, Ambajogai. Thank you.
सध्या स्नेहसंमेलनानिमित्त या शाळेत विद्यार्थ्यांच्या नृत्याची तयारी जोरात सुरू असून या कार्यक्रमाला अवश्य येण्याचे आवाहन विद्यार्थ्यांनीही केले आहे.
मेरा नाम शेख अंशरा महबूब है. मैं आठवीं कक्षा में पढ़ती हूँ. मेरा स्कूल छत्रपती संभाजी राजे ग्लोबल स्कूल है. यहाँ पर अ, यश सर और उनकी टीम हमें बहुत अच्छे से डांस सिखा रहे हैं और आने वाले तीन तारीख को हमारी गैदरिंग है. एक बार आइए आप, अ, आप भूलना नहीं, तीन तारीख को ज़रूर आना हम लोगों का डांस देखने के लिए.
छत्रपती संभाजीराजे ग्लोबल स्कूल अँड ज्युनियर कॉलेजच्या विद्यार्थ्यांना शिक्षणाबरोबर त्यांच्या कलागुणांनाही वाव दिला जातो. अतिशय सुंदर कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले असून या कार्यक्रमाचा लाभ घेण्याचे आवाहन सर्व विद्यार्थी यावेळी बोलताना करतायत.
Hello friends, myself Samruddhi Pandhari Shep, and uh, it wa- it is a very grand function of our school. So I um, We are celebrating, uh, our theme is Kali Yuga.
Dhara Burhanpurwala. I am studying in Chhatrapati Sambhajiraje Global School and Junior College. I am in ninth standard. I am very proud of our school that it gives us the best education and the best cultural activities. Same the way our school has conducted annual function on third of January, and the choreographer Mister Yash sir is conducting this uh, organization with his beautiful choreographer team. We are very honorable and we are very happy that this is going to be happen. We, I invite you, all of you, to attend this beautiful program with your family and friends, and you will have lots of fun and lots of performance that is very beautiful presented by our students. Thank you.
My name is Kaivalya Bhosle. I am studying in class eight of uh, C S R G S. Um, I am inviting you in the, our annual fest. It is going to be a very grand success. Um, please come one and all.
वार्षिक स्नेहसंमेलन म्हटलं की विद्यार्थ्यांमध्ये एक वेगळाच उत्साह वाढलेला दिसतो. यात छोटे मुलंही या कार्यक्रमाच्या तयारीत रंगलेले दिसून येत आहेत.
नमस्कार मित्रांनो, माझे नाव रणवीर चंद्रकांत देशमुख आहे. मी इयत्ता आठवीमध्ये शिकतो. माझ्या शाळेचे नाव छत्रपती संभाजीराजे ग्लोबल स्कूल व ज्युनियर कॉलेज आहे. मी आपण सर्वांना आमच्या गॅदरिंगला बोलावित आहे. अ, आपलं आपणास विनंती आहे की आपण सर्वजण न चुकता अ, या- तीन जानेवारी दोन हजार पंचवीस या दिवशी यावे. आमच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून आम्ही बजरंग बाप्पा सोनवणे व छोटा पुढारी उर्फ घनश्याम अ, दराडे यांना बोलावित आहे. धन्यवाद.
वार्षिक स्नेहसंमेलनाचे दरवर्षी अतिशय सुंदर नियोजन करण्यात येते. यावर्षीही अतिशय सुंदर नियोजन करण्यात आले असल्याने वार्षिक स्नेहसंमेलनाला मोठा उत्साह वाढल्याचे दिसून येत आहे. योगेश्वरी दर्शन बातम्यासाठी नागेश अवताडे, अंबाजोगाई.